महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
सकाळी सात वाजल्यापासून महायुतीचे उमेदवार ठाणे लोकसभेचे नरेश म्हस्के यांची रॅली सुरू झाली सातपासून, आता तीन वाजून गेले आणि आतापर्यंत ही रॅली भर उन्हामध्ये आज महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला.
दादा पुढे हात घे ना दादा, माईकचा माईक. दादा हात पुढे घे ना दादा, दादा माईक पुढे घे ना दादा, माईक पुढे घे ना आपला माईक हातातला. मध्ये नको ना यार प्लीज. अरे पुढे नको मोबाईल घेऊ यार. अरे कोण आहे हा, जरा थांब ना, बाहेर घेतो ना यार.
आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, एफ एस आय अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. जो दोन वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि दहा वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
गिरीश दादा पुढे बूम, माझा माईक आहे ना पुढे प्लीज. पुढे पुढे घे ना, पुढे.
प्रचार रॅली नव्हती तरीही विजयी रॅली होती. आपण तुम्ही पाहिलंय की Shivsena, Bhajap, Rashtrawadi, Manase, R P I, Yogendra Kawade गट या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे.